कुठं ट्रॅक्टर फसलाय म्हणते कुणास ठाऊक. वड्याच्या शेजारी रान आहे आमच्या बहिणीचं, बहिणाबाईचं. थांब क्या का म्हातारी व्हायला लागली पण किती पटापटा पटापटा चालत ती कुणास ठाऊक. आम्हाला असं उरकत नाही. पाय दुखताय म्हणते पळत पुढी पळती पुढी. हा आमच्या गावचा वडा, ओडा ओडा वडा, मराठी भाषेत वडा, ओडा ओडा
वडा आला हे कुठं खायला.
वडा आला वडा, भुईंजे पिपरी वडा.
हा,
हा ट्रॅक्टर फसलेला आहे. ट्रॅक्टर गेलं कधी काय करायला गेलं इथं
दुसरं आणि लागल काय तर करेल.
बिघडला काय?
हा,
हा, मग आता आपण चोरी करूयात.
आपण चोरी करायची, घेऊन जायचं दोन दोन ऊस.
<laughs> करा चोरी. आमची बहिणाबाई कशी ऊस चोरते. <laughs> या खायला मंडळी ऊस,
कोणाला कोणी ते काय
माझी युट्यूब फॅमिलीला.
होय.
माझं कुटुंब आहे की छान छान, दुसरं एक आपल्यासारखंच.
होय. होय. किती वस्तू मोडा वांग्या.
मी लय ताकदीची.
ताकदीची नाही मी हाय बाई. ठिकाणी बाजूने मोड मग तिकडं घेऊ वाटतंय तुला. ते घे का काढतो मग टाक. ट्रॅक्टर आला का?
आला वाटतं बघ, एका हाताने मोडला. आला आला ट्रॅक्टर आला, हाणीला आपल्याला धरून. तुझ्या नाताला आवडतंय म्हणून चाललंय एवढं, हा नाही?
हा, त्या नाताला तुम्हाला नाही काय खावा वाटत.
ते दोन कांड काय तीच तसं पडल्या तर घरी चावायचं त्याला कुणी कुणी करायचं.
कोणी खायचं आता.
आई तर रस काढून देत असली तर पेताव बघ.
अगं बाय, कोणाचं आणावं आता ऊस.
<laughs> तर डाळाचं गुटूड आहे अजून.
हम्म, ऊस घे.
चला, ऊसाची चोरी झालेली आहे.
काय नाही बाय, कोण म्हणते काहीतरी देता आपल्याला.
ह्याला तर म्हणतात ना खेड.
हा.
शहरात कोण फुलाच्या झाडाला बी हात लावून देत नाही.
होय.
खेड्यात राहण्याचा हा फायदा असतो.
हम्म.
म्हातारीने इथनंच सोलाय चालू केला.
हम्म.
हलकटच आहे. टमाटे आहे घरी बी आहे ते ऊस.
ऊस घेऊन निघाले आहोत घराकडं.
हं, टमाटे होय.
ऊस घेऊन गरीब आहेत का? आणते म्हणलं ताई रानात ना. ह्यांनी कुलडवाडीहून आणलं असेल की माळवं. तुटायचा एखादा दात, तुटायचा एखादा दात.
हा हं, दात तुटतं. टमाटे टमाटे आहे ते.
कशी आहे जिंदगी गावाकडली मस्त.
हा
हिथनं पायच काढू वाटत नाही का शहराकडे जायला.
हम्म
ढाळा खा, बोरं खा, परत तुरीच्या शेंगा त्या.
सगळ्यात ऊस लावला आता हे.
अगं पाव किलो तुरीच्या शेंगा तीस रुपये का काय, तीस रुपये का चाळीस रुपये पुण्यात पाव किलो आहेत त्या शेंगा तुरीच्या.
हम्म
त्यात निम्या किडक्या आणि बाकीचं टरपालाचं वजन खायचं किती, कोणाच्या नाकात घालायचं तेवढ्या.
हम्म हम्म. सगळा ऊस आहे आता.
ऊसच आहे या, हे सगळा ऊसच आहे.
हम्म. हम्म. काय माझा हेडिओ काढते काढते काढते.
पिक्चरमध्ये काम करू म्हणलं की आपण दोघे, नवरा माझा भोवरा.
होय. कर. हं. आता पाडव्याला ना फळ येते तिथे खायला.
हम्म पाड्यापर्यंत येतो आम्ही उन्हाळ्याला इथं.
येतो का?
होय आले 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 आले. मका घरीच बदलून चालू आहे. मिशन नको ना काय नको,
बडवून बडवून करायचं.
बडवून चालू आहे मका. नाना हात दुखत असला. ऊसाची चोरी केली बघा नाना. मका बडवायला चालू आहे घरी हातानं बडवून मका करायची. हा
अशी उडून जाते म्हणलं खाली बडवाय.
लांब सडक तर चवाळा तरी पसरावायचं की मग.
पसरायचं कशा ह्या ठिक्यात घालायचं, वाढवायचं,
हम्म
पाणी बघायचं आणि.
बघा बघा. कोटा
हा ही कोटा इकडं पत्र काय इथं ज्वारी.
कोटा हाय, शेड हाय. उन्हाळ्यात तर इतकं गार आणि मस्त वाटतं की नाही मंडळी, इथं हालू वाटत नाही इथनं.
हा, आम्हाला हलवच वाटत नाही.
या आमच्या सुकन्या आणि सुपुत्र कशी मस्ती चालू आहे. स्वर्ग सुख म्हणतात ते हे.
त्या गावाला राहायचं तुम्हाला.
चिचाच्या झाडाखाली शेड, ते शेड सुद्धा उन्हाळ्यात गरम होत नाही चिचाच्या सावलीनं. कसं आहे गार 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 गार. ढाळा घेतलेल्या आहेत. हरभऱ्याची भाजी पण खुडून घेतलेली आहे.